Abhiman Jagtap Raj YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि गाईज बघू शकतायत, आज गावाहून लग्नासाठी हा विशाल आलेला आहे, दादू आलेला आहे, जगदीश आलेला आहे. आणि इकडे बघू शकता अजय जगताप.
अजय ते इथंच राहतो.
आणि इकडे पिऊ पण बसलेली. आणि इकडे बघू शकता आमचा विरांश. आता रुपालीने चहा ठेवलेली, आता चहा घेत आहेत, पाहू शकता.
काय खाणार आहे? घे ना आयुष्यात तुमच्या.
आणि आताच आलेले ते आल्या, चहा ठेवलेली त्यांना, आता चहा पित आहे.
अहो, नाही, चहा खायला नका, चहा आणखी नका, जेवण करा नित्य.
लग्नाला जायचं लग्नासाठी आलेले आहे. आणि इकडे बघू शकता अजय जगतापने चिकन आणलेलं आहे. आमच्याकडे आज चहा, फक्त चहाची पार्टी, अजयकडे जेवणाची पार्टी आज. आणि इकडे विराज बघू शकताय.
हाय कर दादा, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय, हाय.
खारी खा ना रे.
चहा.
एकच गोट.
एवढा मोरी.
घ्या.
बरं, अजून खारी पुढे.
तर बघू शकताय जगदीश चहा घेत नाही.
एकच गोट.
विशाल, ए विशाल, विशाल आहे मावशी होणी बा.
हाय कर दादा, हाय कर. टाटा. टाटा, हाय कर. हाय कर, हाय, हाय कर.
दादा कर, दादा कर, दादा असं कर, असं.
असं कर.
हा, चल आता.
येशील ना घरी? चल ना. अरे, ऑलरेडी काय? चल ना.
लगल या म्हणे विशाल.
बरं आहे का? या ना.
कोण आहे?
हा?
पण सपोर्ट करा त्याला पण.
तुला पण सपोर्ट करायचा.
पण नवीन आयडी आहे.
दादू इकडे.
हे बघा.
विशाल दाखव.
आमच्या फॅमिलीचे उपसरपंच.
बोलणार विशाल, तुझा प्रवास कसा आहे?
तुमचा प्रवास कसा झाला?
तुमचा प्रवास कसा झाला? प्रवास कसा झाला?
खाणार नाही तुला. परत कसं झाला?
तू बोलतो ना.
आम्ही थोडा म्हणून गावावरून, तू म्हणा.
राजा,
आमच्याकडे आले असं म्हणा, भाई, आमच्याकडे आले.
जसं मी इकडे
विशाल,
ते काही
Abhiman Jagtap लाजतोय. असं लाजल्यावर कसं YouTube चालेल त्याच्यावर? बोला ना. तो तू सांगणार आहे.
अहो, मोठं मोठं आता करा ना.
तू
मोठं आहे,
अरे तुझा प्रवास कसा झाला? अरे तुझा प्रवास कसा झाला? सांग ना.
जळगाव. तर गाईज बघू शकता, आता अजय जगतापच्या घरी आलेलो आहे. इकडं विशाल थकलेला आहे खूप, विशालने झोपून घेतलेले आहे. जगदीश बसलेला आहे, दादू बसलेला आहे, इकडे अजय जगताप पण बसलेला आहे. आणि इकडे बघू शकताय, कविताचा स्वयंपाक चालू आहे, चिकन बनवणं चालू आहे, पाहू शकताय. चिकनची भाजी टाकून झालेली कविताची. आणि आता मी निघालेलो, कामाला चाललो आहे.
येतोय मी. टाटा. चाय जाऊन गाडी म्हातारा.